नमस्कार मित्रांनो, मे, जून, जुलै असे महिने विशेषतः खानदेशात ज्यात सर्वात जास्त घाम शरीरातून बाहेर पडतो, त्यामुळे डिहायड्रेशन आणि मग बऱ्याच समस्या. त्यावर रोज हे ड्रिंक बाहेर पिणं शक्य नाही, म्हणून घरीच बनवा. अगदी सोप्या पद्धतीने झटपट बनणारं आणि स्वस्त मस्त, अगदी पाच रुपये चार जणांना पुरेल एवढं. त्यासाठी आपण इथं मिक्सरला चार पाच छोटे गुळाचे खडे, पंचवीस तीस फ्रेश पुदिन्याची पानं, एक इंच अद्रकचा तुकडा आणि एक अख्खा लिंबू पिळून त्यात दोन मोठे ग्लास पाणी, शक्यतो मटक्याचं थंड पाणी घालून एकत्र मस्त फिरवून घ्या. चाळणीने चाळून घ्या. वरण हलकंसं सैंधव मीठ किंवा काळं मीठ घाला. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, तुमच्या मित्र आप्तेष्टांना हे ड्रिंक शेअर करा. उन्हाळा सुरू आहे, मला खात्री आहे त्यांनासुद्धा लाईक आणि शेअर करण्याचा मोह आवरता येणार नाही. Thank you for watching. Good bye, take care.